आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी तुम्ही शक्ती उभं करणं ही जबाबदारी तुम्हा सगळ्यांची. आजकाल बापना साहेब सांगत होते की इथल्या काही लोकांनी, आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाटी केली, आणखी कोणाला टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला. किती गमतीची गोष्ट. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही, जाहीर बोलायचं नाही, आणि तसं बोललं तर त्यांना दमदाटी. इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी झाली. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला. आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घाला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर sharad pawar म्हणतात त्यांना ते त्या सगळं तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडायची नाही. आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हा सगळ्यांना आग्रहानं बोलवलं, तुमच्याशी बोलायची, संवाद साधायची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे. हे जे आमचे तीन पक्ष आहेत, तिघांच्या ज्या खुणा आहेत, जसा उमेदवार येईल तसा विचार करा. एक खूण शिवसेनेची मशाल आहे, राष्ट्रवादीची खूण तुतारी धडक माणूस आहे आणि काँग्रेसचे खूण पंजा आहे. या तिन्हीपैकी जसा उमेदवार असेल त्याच्या पाठीशी शक्ती उभी करा, एवढंच सांगतो. माझे दोन शब्द संपले.